गाईज, हॅलो गाईज, कशा आहात सगळे? आता तुम्ही म्हणत असाल की हॅलो गाईजचं काय आहे नवीनच. तर काल परवा एक व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, तुम्ही बघितलाच असं की आजकाल लोक माणसं म्हणजे काहीतरी आहे असंच, इन्सान म्हणजे माणसं होती, माणसं माणसं होती, आता माणसं नाहीत राहिली, हॅलो गाईज झाले. <laughs> तर त्याच्यामुळे मी पण हॅलो गाईज, हाय गाईज आणि तसंच झाले आता. आणि मी हाय गाईज आताच म्हणत नाही, मी स्टार्टिंगपासून म्हणते. तर चला मेन मुद्द्यावर येते. तर कपाट घेतल्यापासून मी कसा काय पसारा लावला आहे काय ह्याचा व्हिडिओ काय टाकलाच नाही, साडीचा टाकला होता एक. ते कपाट कसं लावलं आहे, त्यात साड्या बिड्या कशा काय लावतात लावल्यात, बाकीचा बी पसारा कसा काय लावला हे पण तुम्हाला सांगितलं नाही आणि दाखवलं पण नाही. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, मी तुम्हाला दाखवते सगळा पसारा, कपाटात साड्या सगळ्या व्यवस्थित कशा काय लावल्यात. तर बघा इथून स्टार्ट करते. हा बॅलर जे होता का ह्याच्यात कपडे होते, तर हे कपडे काढले सगळे, ह्याच्यावर वाळाय घातले. तर हे बॅलर इथं रिकामा ठेवलेला आहे. तो आता मी म्हणलं होतं भंगारात घालावा, पण नाही, ह्याच्यात काय ह्या पिशवीत पोत्यात उशीच्या खुळी आहेत, तर ह्या उशीच्या खुळी त्याच्यात ठेवायच्या आणि वापरायला येतात, म्हणजे खराब झाली की त्यात वापरायला येतात. आणि इथे हे कांद्याचं, ह्याच्यात पण कांदाच आहेत, ह्याच्यात पण कांदा आहे. आता म्हणतात हे डबल डबल कांदे, हे कसं हे खायला आपलं छोटं कांदा आणलेलं आहेत. आणि हे आहेत ती मसाल्याला मी मोठं कांदा घेतलेलं आहे 4-5 किलो. आणि हे तर पण मशीनला पुसायची लुसायची आता व्यवस्थित करायची. आणि इकडं आपली TV ह्या बाजूला. आणि ही पिशवी मला बरेच जण विचारतात ही पिशवी कशासाठी असते, म्हणजे अशी अडकवलेली का असते. तर ही पिशवी मी कशासाठी अडकवलेली असते मेन सांगते तुम्हाला. तर जे घरात जे आपलं म्हणजे तेलाच्या बाटलीचं म्हणा, तेलाची बाटली रिकामी झाली, पावडरचा डबा रिकामा झाला, पाण्याची झाकणं जे असतात का ते आपलं म्हणजे काय असं प्लॅस्टिकचं लिक्विडचं हे कायचं प्लॅस्टिकचं काय सामान सगळं जेवढं म्हणजे भरण्या बाटल्या झाकणं बिकणं काय जे असतात का ते फेकून द्यायच्या ऐवजी खिळं बिळं त्याच्यात मी टाकते. ते होतं महिन्याला 30 20 रुपयाचं 50 रुपयाचं भंगार होतं, तर ते मी भंगार साचवते त्याच्यात महिन्याला. तर सगळं घरातलं काय असेल का म्हणजे कुठं बी प्लॅस्टिक थोडंसं काही उरतं ना आपल्या थम्सअपच्या बाटल्या हे सगळं मी त्याच्यात भरून टाकते. पाण्याच्या बाटलीचं झाकण, तेलाच्या बाटलीचं हे असं सगळं तिथं टाकते. तर ठीक आहे. आणि हे भंगारवाल्याला घालायचे हे सुटकेस भंगारवाल्याला घालायचे. आणि ह्याचं बघू काय करायचं ते. आणि आपल्या ज्वारीची पोती बघा इथं लावलेत, ज्वारी नाही सगळी ह्यात, ह्याच्यात वरच्या ह्याच्यात गहू आहे, नाही ह्याच्यात तांदूळ आहे, ह्याच्यात गहू आहे आणि खालची ज्वारी. आणि हे आपले कटिंगची शिलाईची कागद ही इथं ठेवलेले आहेत. म्हणलं हे आता मशीन चालू केल्यावर लागत्या. आता येते मी कपाटाकडे.
हे बोचकं मी कशाचं भरून ठेवलं, ही जी उशीच्या खोळी होत्या का ते सगळं बाजूला काढल्यात कपडे, जे चिंध्या होत्या का ते उशीच्या ह्याच्यात भरलेले ते बाजूला काढल्यात. आणि ह्या उशीच्या खोळी बदलून दुसऱ्या खोळी नवीन टाकायच्यात, जे की त्या पोत्यात मी ठेवलेल्या आहेत. आता तुम्हाला दाखवलं त्याच्यात ही भरायच्यात एक एक आणि अशा 4-5 उशीच्या खोळी वेगळ्या करून ठेवायच्यात. म्हणजे आम्हाला चौघांना 4 आणि एखादं कोणी पाहुणा रावळा आलं त्याला वेगळ्या कलरच्या ठेवायच्यात, कारण त्याच्यात कलर कलरच्या उशीच्या खोळी आहेत माझ्याकडं. मी तुम्हाला दाखवते नंतर, आत्ताच दाखवते. हे बघा, मी उशीच्या खोळी शिवायला घ्यायचे का तवाच्या आहेत ह्या. हे बघा अशा आहेत वेगवेगळ्या, इथं काळ्या, निळ्या, चॉकलेटी अशा वेगवेगळ्या कलरच्या आहेत. ठीक आहे, असू दे, ही परत शिवताना दिसेनच. आणि इथं ठेवलेल्या आहेत आपल्या गोदड्या. म्हणजे ही तर काय झाले ना, ही असं भिंतीला ही आहे ना, काय म्हणतात त्याला, वेगळं कपाटासारखं असं काहीतरी आहे, काय म्हणतात त्याला मलाच नाही सांगता यायचं. त्याच्यामुळे हे असं कपाट इथं बसत नाही, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं पलीकडं सरकून लावले. आणि हे जे सांद राहते का ते बरोबर आमचा टेबल इथं बसतोय, तर त्याच्यावर ठेवल्यात गोदड्या. तर मी आता कपाटाकडे येते. तर बघा, इथं आपल्या अशा ठेवल्या साड्या, हँगर आणल्यावर साड्याला हँगरला अडकवता येईल साड्या. हे अशा एकदम साड्या इथं ठेवल्यात. इथं एक्स्ट्रा जी ब्लाऊज ज्या साड्यांना जे ब्लाऊज नाहीत का ते इथं ठेवलेले आहेत, त्याला काही साड्या नाहीत, म्हणजे ते कुठल्याही साडीवर घालता येते. आणि इथं आहेत आपल्या रोजच्या घालायच्या साड्या. हे ड्रेस आहेत का एक दोन, आणि या बाकीच्या रोजच्या घालायच्या साड्या आपल्या. आणि हे आहेत ओढण्या, आणि एक ब्लाऊज ह्याच्यात आला आहे. तर हे आहेत ओढण्या, हे माईक आहे आपला. आणि इथं शंभूचे कपडे आहेत. आणि इथं जी बाकीच्या रद्दी साड्या होत्या का भरपूर, त्या साड्या ह्याच्यात भरून ठेवलेल्या आहेत, गोदडीला लावते त्या, म्हणलं त्या तरी बाहेर कशाला. आणि हे जे खालचं रिकाम आहेत का त्याच्यात आपले जास्त लई टाकाव कपडे आपले तिथं ठेवलेले आहेत, म्हणजे राहतात बाहेर ठेवण्यापेक्षा आपलं तिथं. आणि हा कप्पा आहे ते शंभूच्या पप्पांचा कप्पा आहे, ह्याच्यात त्यांचे कपडे ठेवलेले आहेत. एकच ड्रेस ठेवलेला आहे, हे मयाचा आहे, हा मयाचा कप्पा आहे. मयानं सगळं गडी घालून हे नवे कपडे आहेत. आणि हे आपले रोजचे नाईटचे कपडे, शाळेचे कपडे वापरायला टाकायचे, म्हणजे रोजचे वापरायचे. आणि ह्याच्यातलं दोन नवीन ड्रेस तिचं शिवाय टाकलेले आहेत, म्हणजे बाह्या बसवायला. आणि ह्यात एक मायाचा ड्रेस आहे. ह्याच्यात शंभूच्या पप्पांचा दोन ड्रेस आहेत, बाकीचं त्यांचं मी सांगते तुम्हाला कुठे. आणि हे इथं अशी पर्स अडकवलेली, काय पर्स रिकामीच आहे ते अडकवल्यात आपल्या तवरचं. इथं हे असं टिकल्याचं, इथं बांगड्या अशा अडकवल्यात. बांगड्याला उरलेली जागा आहे बरं का अजून, त्यात बसल्या नाहीत बांगड्या, म्हणून आपलं इथं ठेवलेले आहेत. त्याच्यात आपलं रोजचं मेकअपचं हे सामान, हे कशाची पावते शाळेची, आपलं रोजचं सामान. तर आणि पर्शी आतमध्ये अशा ठेवल्या ना मग हे तर म्हणजे की बाहेर ह्याला धूळ लागत नाही. आता हे तुम्हाला दाखवते मी शंभूच्या बाबाचे कपडे.
तर ही आहेत बघा ह्यांची रोजची कपडे. हे जे किती कुणाला हात पण लावू देत नाहीत, कुणाला ठेवू पण देत नाही, त्यांचं ते ठेवतात. तर आता आज काल लय पाऊस होता, त्याच्यामुळे मी काय बोलले नाही. आता ते मला हात लावू देत नाहीत, माझ्या कपड्यांना का हात लावला म्हणून. ते जेरकिंग ओलं होतं, मी काल वाळू घातलं होतं, तर आम्हाला त्याच्यासाठी पण शिव्या दिल्यात. तर आता ही पोतं मी त्यांना आल्यावर इथं वतायला लावणार आहे, सगळं सगळं अख्खं धुवून टाकणार आणि मग त्यांच्या ते एका कप्प्यात. ते मला वाटतं ते आम्हाला काय हात लावून देत नाही त्यांच्या कपड्यांना. तर बघू आता त्यांनाच वतायला लावणार. तुमचं तुमचं काय सोनं नाणं हसत पोत्यात भरलेलं सोनं नाणं कुठलं पण कपड्यालाच हात लावू देत नाहीत. तर बघा आता नाहीत तिथं, मी बघते. ते असं बघा त्यांचे कपडे त्यांचे त्यांनी ठेवलेले आहेत, पण राहू द्या, कशाला उचकायला, शिव्या देतात मला, कशाला माझं उचकेलं म्हणून. राहू देते. संध्याकाळी आल्यावर इथं वतते, त्यातले सगळे निवडून काढते, उद्याच्याला दिवसभर धुते निरम्यात घालून आणि मग त्यांच्या त्यांच्या कप्प्यात इथं वाळून स्वच्छ करून भरून ठेवायचं. ते इथं असं नेट प्लेन हे आपलं ठेवलेलं आहे. तर ठीक आहे, कसा पसारा लावला आहे बघा मी सगळा व्यवस्थित. कसा काय लावला आहे, नीट व्यवस्थित लावला आहे का मला कमेंट करून सांगा तेवढा. तर आणि कपाट पण सांगा कसं काय वाटतंय ते. सगळ्यांच्या मला छान छान कमेंट आल्या बरं का. सगळ्या म्हणजे मैत्रिणींनी एक दोघींनी कमेंट करून सांगितलं, बऱ्याच मैत्रिणींनी म्हणजे फोन करून सांगितलं. म्हणजे कसं असते, बऱ्याच दिवसातून म्हणजे पहिल्यांदा जी जर वस्तू भेटली ना तर त्याचं कौतुकच वाटतं. मला तर कौतुक वाटतं आणि माझ्या जवळपासच्या मैत्रिणी आहेत का त्यांना पण माझं कौतुक वाटतं की घेतलं आहे असं तसं, की लई दिवसाची हौस होती हिला घेतलं आहे म्हणून. तर लई मैत्रिणींचं पण फोन आलं मला, समोर पण बोलल्या छान आहे असं तसं. तर छान वाटतंय का? छान तर आहेच, मला छान कमेंट आल्यात. तर सगळ्यांना thank you, खूप खूप मनापासून thank you. तर आरशातला एक व्हिडिओ काढलेला आहे बघा, शॉर्ट व्हिडिओ. तर चला बाय. भांडे घासून ठेवले तिथं भांडे लावायचेत. आणि आता फक्त मला ह्याचा देवारा घ्यायचा आहे, काय म्हणते त्याला, देवारा घ्यायचा आहे आपला ह्याचा लाकडी तसला. तर चला बाय. कसा काय पसारा लावला आहे मला सांगा. आता हे इथलं भंगारवाल्याला घातलं का मग इथं काय राडा राहत नाही, म्हणजे सगळं. आणि ते बोचकं उशीच्या खुळ्या शिवून टाकायच्या, म्हणजे सगळं आपलं जाते, म्हणजे काय एवढा राडाच होत नाही. हे अशा पद्धतीने पसारा लावला आहे मी. सांगा मला कमेंट करून. चला बाय.